नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की कोकण किनारपट्टी आणि थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आज थोडी ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी मेघगर्जना झालेली आहे. किरकोळ पाऊस काही भागात झालेला आहे. आता वातावरण बदलू लागलं आहे. आपल्याला माहितीच आहे की आज नैऋत्य मान्सून याने पूर्णतः निरोप घेतलेला आहे. त्यामुळे मान्सून 2025 हा आता संपला आहे. आता ईशान्य मान्सून, ज्याला आपण उत्तर पूर्व मान्सून म्हणतो, तो आता बंगालच्या उपसागरात विकसित होईल आणि तो दक्षिणी राज्यांमध्ये तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, काही प्रमाणात तेलंगणा आणि रायलसीमा, ओरिसाच्या काही भागात पाऊस देणार आहे. आता काही वादळी सिस्टम विकसित होत आहेत. अरबी समुद्रात लवकरच एक तीव्र हवामान प्रणाली विकसित होईल. त्यातून सुरुवातीला कमी दाब, नंतर डिप्रेशन, नंतर डीप डिप्रेशनपर्यंत ते जाईल. जर त्याची गती वाढली तर त्याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं. परंतु याचा सुरुवातीला हे काही प्रमाणात मध्य अरबी समुद्रात सरकल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता राहील. अरबी समुद्रातील वादळासंदर्भात आपल्याला भारतीय हवामान खात्याकडून आज माहिती उपलब्ध झालेली आहे. या ठिकाणी आपण बघतो की सुरुवातीला कमी दाब, नंतर डिप्रेशन आणि नंतर डीप डिप्रेशन होण्याची शक्यता आहे. पुढे जाऊन याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं, कारण हे अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात आहे. दक्षिण पश्चिम मान्सून किंवा ज्याला आपण नैऋत्य मान्सून म्हणतो तो आज संपलेला आहे. तशा प्रकारची घोषणा भारतीय हवामान खात्याकडून आज करण्यात आली, कारण अधिकृतपणे 15 तारखेपर्यंत ऑक्टोबरच्या याची मुदत असते आणि त्यानंतर लगेचच ईशान्य मान्सून सुरू होतो. त्यामुळे आज ही घोषणा अपेक्षित होती. त्यामुळे आपल्याला मान्सून संदर्भातील हे प्रतिमा पुन्हा दाखवण्यात येणार नाही. भारतीय हवामान खात्याकडून आता नुकताच एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट हा 4 आठवड्याचा अंदाज अपडेट करण्यात आला आहे आणि या अंदाजाकडे लक्ष देणं आपल्याला आवश्यक आहे, कारण पुढे ज्या वादळी प्रणाली तयार होणार आहेत त्या संदर्भात महाराष्ट्रावर किती परिणाम होऊ शकतो हे बघणं आवश्यक आहे. 16 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरच्या दरम्यान विदर्भात पावसाची शक्यता फार कमी दाखवण्यात आलेली आहे. मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचा अंदाज या काळात व्यक्त केला आहे आणि यामध्ये थोडं दक्षिण अरबी समुद्रात वादळी सिस्टम निर्माण होण्याची शक्यता देखील व्यक्त केली आहे. 23 तारखेपासून 30 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. या दरम्यान एक वादळी सिस्टम ही बंगालच्या उपसागरात विकसित होण्याचा अंदाज देखील देण्यात आला आहे.
30 ऑक्टोबरपासून 6 नोव्हेंबरपर्यंत देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे आणि आपण यापूर्वी एका ब्लॉग चॅनलच्या व्हिडिओमधून या संदर्भातील संदेश दिले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील पाऊस आहे. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र पावसाचं प्रमाण अतिशय तुरळक राहणार आहे. पाऊस होऊ शकतो परंतु अतिशय तुरळक प्रमाणामध्ये. परंतु दरम्यानच्या काळात आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की 30 ऑक्टोबर म्हणजे नोव्हेंबरचा पहिला किंवा दुसरा आठवडा यामध्ये ईशान्य मान्सून सक्रिय राहणार आहे आणि हे पहिलं वर्ष असं असणार आहे की ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा इतर राज्यांमध्ये, ईशान्य मान्सूनचा एवढा प्रभाव कधी महाराष्ट्रात पडत नाही, छत्तीसगडमध्ये पडत नाही. त्यामुळे हा वाढलेला प्रभाव काही काळ आपल्याला दिसतोय. तसं शेवटच्या आठवड्यात किंवा आपण असं म्हणू की दुसऱ्या नोव्हेंबरच्या आठवड्यात याचं प्रमाण थोडंफार कमी असू शकतं. आज आपल्याला काही शेतकऱ्यांनी GFS मॉडेलचा अंदाज देखील महाराष्ट्रात जुळतोय अशा प्रकारची माहिती उपलब्ध करून दिली आहे त्यांच्या म्हणण्यानुसार, तर ठीक आहे. परंतु आपण 17 तारखेला बघतो की अतिशय तुरळक अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात असणार आहे GFSनुसार, त्यामुळे फारसं पावसाळी वातावरण 17ला नाही. 18 तारखेला देखील फारसं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार नाही. 19 तारखेला मात्र थोडं वातावरण सांगली जिल्ह्यामध्ये किंवा साताऱ्याच्या काही भागात आणि सिंधुदुर्गमध्ये असण्याची शक्यता आहे. या वातावरणात थोडं लातूर, सांगली, सातारा आणि सिंधुदुर्गमध्ये 20 तारखेला वातावरण आहे. 21 तारखेला म्हणजे हा दिवाळीचा काळ आहे, थोडं लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज राहणार आहे. हा 22 तारखेला देखील आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीसहित घाटमाथ्यावर, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण आहे. दक्षिणी भागातच आणि विदर्भात सुद्धा 23 तारखेला पावसाचा अंदाज GFSचा आहे. GFS मॉडेलचा अंदाज जर महाराष्ट्रात जुळला तर आपल्याला असं दिसतंय की 24 तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तो अंदाज 25 तारखेला देखील आहे, त्यामुळे सावध असणं आवश्यक आहे. 26 तारखेला GFSने महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. अरबी समुद्रामध्ये तयार होणाऱ्या वादळी सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रावर होऊ शकतो असा हा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने देखील उद्या 17 तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. 18 तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाहीये. मात्र याचा अर्थ पाऊसच होणार नाही असं नाही, एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं, कारण ढगाळ परिस्थिती आहे. 19 तारखेपासून मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाला सुरुवात होईल.
20 तारखेला अरबी समुद्रात एक चक्रीवादळ किंवा डिप्रेशन आकार घेईल, जे कर्नाटकासहित महाराष्ट्रात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा, सोलापूर भागात जोरदार पाऊस देणार आहे. हे पावसाचं प्रमाण 21 तारखेलाही अपेक्षित आहे. हे वादळी प्रमाण महाराष्ट्रात 22 तारखेलाही असणार आहे. 22 तारखेला अरबी समुद्रातील वादळी क्षेत्र हे थोडं विरुद्ध दिशेने जाणं अपेक्षित आहे, परंतु लगेचच बंगालच्या उपसागरात दुसरं वादळी क्षेत्र आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला नवीन वादळी प्रणाली विकसित होईल. 23 तारखेला महाराष्ट्रात दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. 24 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थितीने तुरळक शिडकावा असलेला पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतो. 25 तारखेला थोडं पूर्व विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा हलका तुरळक पाऊस काही भागात होईल. त्याच वेळेस आपण बघतो की 25 तारखेला आपल्याला दोन्ही समुद्रांमध्ये वादळी प्रणाली विकसित होत आहेत. म्हणजे अरबी समुद्राच्या दक्षिणेला देखील एक पावसाळी किंवा वादळी प्रणाली विकसित होते, तर त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्येही एक वादळी प्रणाली विकसित होणार आहे. 26.